घर म्हणजे फक्त भिंती नसतात. त्या असतात आठवणींच्या सावल्या. आणि जेव्हा शेवटची संध्याकाळ त्या भिंतींवर उतरते, तेव्हा काहीच उरत नाही. फक्त एक आवाज, इथे अजूनही कोणीतरी राहतंय. गावातील जुने घर. उंबऱ्याच्या झाडाखाली अण्णा आणि वंदनाताई बसलेले आहे. वाफाळता चहा आणि रेडिओवर जुना गीत सुरू आहे. वंदनाताई आठवणींमध्ये, आठवतं का तुला? आपला पहिला चहा इथेच प्यालास. अण्णा हलक्या हसण्यासह, हो, आणि तू तो साखरेचा डब्बा दोनदा उलथलास. दोघं हसतात. फोन वाजतो. कॉलवर असतो निखिल, त्यांचा मुलगा. निखिल थोडा घाईत आणि थेट बोल. आई, बाबा, एक सांगायचं होतं. आम्ही ठरवलंय घर विकायचं. मुंबईत फ्लॅटसाठी ॲडव्हान्स द्यायचाय. तुमचं वृद्धाश्रमाचं सगळं पाहिलंय.
वंदनाताई शांत, थोडी हलकीशी धक्क्यात. अरे, पण हे घर म्हणजे.
निखिल कडक आवाजात बोलतो. आई, भावना परवडत नाहीत आता. थोडं प्रॅक्टिकल व्हा. फोन कट होतो. काही क्षण शांतता पसरते, फक्त सिलिंग फॅनचा आवाज. संध्याकाळ होते. दोघं परत अंगणात बसतात, निराश विचार करत.
वंदनाताई हळू आवाजात हतबलतेने म्हणतात, हे घर विकायचं म्हणजे आपलं सगळं गेलेलं. इथे लग्न, लेकरांचा जन्म, तुझ्या वडिलांचा फोटो, सगळं.
अण्णा डोळे मिटून, पण आता आपण काय करणार? वंदनाताई एक जुनं कपाट उघडते. आत एक डायरी. त्या डायरीमध्ये होती तिच्या लेकीची पत्रं, मुलांच्या बालपणीची चित्र आणि तिचं पहिलं कविता लेखन. वंदनाताई डायरीचं एक पान वाचत, माझ्या या घराने मला हक्क दिला, आठवणी दिल्या आणि एक दिवस माझ्या अस्तित्वाची साक्ष होईल हेच घर. वंदनाताई ठाम आवाजात, भावनांनी भरलेला, हे घर नाही विकायचं. पुन्हा निखिलला कॉल करतात. निखिल, हे घर आमचं शेवटचं स्थान आहे. तुला फ्लॅटसाठी पैसे हवेत, मी माझे दागिने विकेन, पण हे घर नाही. निखिल थोडा शांत, आई, पण तुम्ही दोघं कसे राहाल एकटे? अण्णा हसत, सऊला मिठीत घेत, एकटे नाही, आम्ही आठवणींसोबत राहू.
कधी कधी घरं माणसांपेक्षा जास्त जिवंत असतात. आणि त्या शेवटच्या संध्याकाळी त्यांच्यातली प्रत्येक भिंत म्हणते, मी अजूनही जिवंत आहे.